Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
अकरा किलो सातशे ऐंशी ग्रॅम अफूसह एक इसम गजाआड, कोल्हापूर LCB ची कारवाई, एक लाख वीस हजारचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, कोल्हापूर यांनी अंमली पदार्थाच्या तस्करीवर मोठी कारवाई करत अकरा किलो सातशे ऐंशी ग्रॅम अफूसह एका इसमास अटक केली आहे. या कारवाईत सुमारे एक लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी जिल्ह्यातील अवैध अंमली पदार्थ साठवणूक व विक्री करणाऱ्यांविरोधात कडक कारवाई करण्याचे आदेश दिले होते. या आदेशानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली वेगवेगळी पथके तयार करण्यात आली. पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकातील पोलीस अंमलदार प्रवीण पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून अंबप फाटा परिसरात सापळा रचण्यात आला. छापेमारी दरम्यान अंबप फाटा पाण्याच्या टाकीमागे असलेल्या खोलीत राहणाऱ्या व्यक्तीची झडती घेतली असता त्याच्याकडे सुमारे अकरा किलो सातशे ऐंशी ग्रॅम अफ सापडला. सदर व्यक्तीचे नाव रवींद्र गोधनराम बेनवाल, वय वीस, राहणार उदवनगर, पडियार, जिल्हा जोधपूर, राजस्थान, सध्या राहणार अंबप फाटा, तालुका हातकणंगले, कोल्हापूर असे असून त्यास तात्काळ ताब्यात घेण्यात आले. या प्रकरणी वडगाव पोलीस ठाण्यात एनडीपीएस कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीने अफ कोठून आणि कोणाकडून आणला याचा तपास सुरू आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची ही धाक कारवाई अंमली पदार्थ तस्करी विरोधातील लढ्यात महत्त्वपूर्ण ठरली आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.